महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील आमगाव देवरी राज्यमार्गावर भरदिवसा अंजोरी आणि साखरी टोला गावाजवळ वाघ मोकळा फिरताना दिसल्याचा थरारक व्हिडिओ सध्या जोरात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमुळे गावकऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे की गर्दी ज्या प्रकारे वाघाजवळ जाऊन मोबाईलने व्हिडिओ काढत होती, त्यावेळी जर वाघाने एखाद्यावर हल्ला केला असता तर काय घडले असते. खरं तर वीस जून शुक्रवारच्या दुपारी अंजोरा गावाजवळील रस्त्यावर दोन वाघ मोकळे फिरताना दिसले. गावात भरदिवसा वाघ फिरताना दिसल्याने एकच खळबळ उडाली आणि काही तमाशाबीन मोबाईल फोनने वाघाचे फोटो आणि व्हिडिओ काढू लागले. रस्त्यावर इतक्या जवळून वाघाचे दर्शन होणे हे खूपच दुर्मिळ आणि धक्कादायक प्रसंग होता. दिवसेंदिवस जंगलतोड आणि वाढत्या मानवी हस्तक्षेपामुळे जंगलातील प्राणी मानवी वस्त्यांमध्ये येऊ लागले आहेत. गावाजवळ वाघ दिसल्यामुळे वन विभागाकडून बचाव पथक बोलवण्यात आले असून नागरिकांना वन्य प्राण्यांपासून सुरक्षित अंतर राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
वापस झाला रिवर्स.